नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. कल्याण ग्रामीण इथे आपण आज आलेलो आहोत. विधानसभा निवडणूक 2024 याचं बिगुल वाजलेले आहे. काही दिवसच राहिलेले आहेत प्रचारासाठी. त्यानंतर या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत आणि मतदान जे आहे ते 20 नोव्हेंबर रोजी होणार आहे. आपण जेव्हा पक्ष म्हणतो किंवा पक्षाचं काम म्हणतो तेव्हा पक्षाचं काम स्थानिक जे प्रतिनिधी असतात तेच पुढे नेत असतात. आणि मला वाटतं जो विकासाचा मुद्दा आहे हा स्थानिक प्रतिनिधींच्या माध्यमातनं अगदी देशपातळीवर म्हणूया आपण तो जात असतो. आणि जसं आज आपण संवाद साधणार आहोत, हे उमेदवार आधीपासूनच कल्याण ग्रामीणसाठी खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत, काम करतायत, राजकारणाबरोबर समाजकारण यामध्ये सुद्धा ते सक्रिय आहेत. आज आपण कल्याण ग्रामीणचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सुभाष गणू भोईर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि एकूणच विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चं विजन काय आणि कशा पद्धतीनं या निवडणुकीकडे पाहतायत त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचं धूमधमाल चालू आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा उमेदवार म्हणून मला उद्धव साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक आलेली आहे. मला वाटतं 3 टप्पे आम्ही ओलांडलेले आहेत आणि तिन्ही टप्प्यामध्ये आम्ही सर्वच कार्यकर्ते, मग उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, आपचे असतील, समाज, सर्वच पक्षांनी आता ठरवलंय का यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार सुभाष भोईर यांच्या मशालीवर बटन दाबायचं आणि विधानसभेमध्ये पाठवून कल्याण ग्रामीणचा जो विकास थांबलाय त्याला पुन्हा चालना देण्यासाठी महाविकास आघाडीमधनं सुभाष भोईर यांना निवडून द्यायचं, अशा प्रकारचा लोकांचा, मतदारांचा प्रयत्न या ठिकाणी मनापासून. आपल्याला माहित आहे, बाळासाहेबांनी स्वतः सांगितले, राजकारण हे 20% करा आणि समाजकारण 80% करा. त्याचंच फलित आम्ही ह्या ठिकाणी करतो. त्यांची शिक्षा आमच्या पाठीमागे उभी आहे. जास्तीत जास्त लोकांना आम्ही काय देऊ शकतो, महानगरपालिकेच्या माध्यमातून असतील किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून असतील. खऱ्या अर्थानं महानगरपालिकेच्या माध्यमातून पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं गरजेचं आहे. त्या कामामध्ये पहिल्यांदा लक्ष दिलं जाईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं आणि लोकांना वॉटर मीटर गटरच्या संबंधित जे कामं असतात ती लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लवकरात लवकर कशी सोडवता येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न लवकरात लवकर करणार आहे. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाल्यानंतर या संबंधीचा पहिला प्रस्ताव आम्ही आमदार म्हणून त्या ठिकाणी देऊ. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही निवडणुका नाही आहेत.
तर त्याला चालना देण्याचा पहिला प्रयत्न असेल. कल्याण ग्रामीणचा विषय आला तर कल्याण ग्रामीणमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये 5 वर्ष विकास थांबला. तो का थांबला याचं कारण तुम्हाला शोधावं लागेल. आम्ही शोधतोय. लोकप्रतिनिधी कसा असावा तर लोकांच्या समोर जाणारा असावा. गेले 14 ते 19 मध्ये आम्हाला जेवढी कामं करता आली तेवढी कामं करण्याचा प्रयत्न केला. माझ्या माहितीप्रमाणे 850 कोटी रुपयाची कामं त्यावेळेला आम्ही केली. मग रस्ते असतील, अनेक असे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, शाळेचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच लोकांनी त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला पसंती दिली होती, पण काही कारणास्तव ती पसंती काही पुढाऱ्यांना मी आवडलो नाही म्हणून ती थांबली. पण पुन्हा आता संधी उद्धव साहेबांच्या माध्यमातून मिळाली आहे, तर जनतेचं आणि मतदारांचं कसं भलं करायचं, त्यांना जास्तीत जास्त काय देऊ शकतो, त्या माध्यमातून लोकांचं काय काय शिल्लक राहिलेली कामं आहेत त्यांना काय दिलं पाहिजे, हे राज्य शासनाच्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून साकड घालून आम्ही त्या ठिकाणी सोडवण्याचा.
सर, लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळेस खूप चांगला प्रतिसाद महाविकास आघाडीला मिळालेला आहे आणि आता विधानसभा निवडणुकीसाठी तेवढ्या जोमाने पुन्हा महाविकास आघाडी सज्ज झालेली आहे आणि महाविकास आघाडीचे तुम्ही अधिकृत उमेदवार आहात. संपूर्ण इतर जे मित्रपक्ष आहेत त्यांच्या संगनमताने तुम्ही इथे उमेदवार म्हणून घोषित झालेला आहात आणि तुमचं काम पाहून ती उमेदवारी मिळाली. ते एकूणच या सगळे जे मित्रपक्ष आहेत तर त्यांच्या सुद्धा समस्या काही वेगवेगळ्या प्रमाणावर असतील तर त्या कशा पुढे मांडणार?
पण आपण एक गोष्ट पाहिली असेल, युतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये फरक काय येतो? महाविकास आघाडीचे सर्वच पक्ष एकत्र येऊन काम करतायत, तुम्हाला तिथे ते दिसणार नाही, ते वेगवेगळ्या माध्यमातून ते लढतायत. पण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी ठरवले का कल्याण ग्रामीणचा जर विकास करायचा असेल, महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पाहिलं असेल, महाविकास आघाडीचे सर्वच महाराष्ट्रातले उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्वच नेते मंडळी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र हातात हात घालून काम करतायत, तिकडे पायात पाय घालून पाडण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि जे युती सरकारने जे महाराष्ट्राला डुबवण्याचं काम केले, अत्याचार करण्याचं काम केले, ते बाहेर काढण्यासाठी महाविकास आघाडीला मतदारांनी, शेतकऱ्यांनी, कामगारांनी आणि सर्व स्तराच्या लोकांनी या ठिकाणी ठरवले का यावेळेला महाविकास आघाडीलाच निवडून द्यायचा. आणि त्यातला हा कल्याण ग्रामीणचा मतदारसंघ आहे, तिथं सुद्धा ठरलंय का यावेळेला महाविकास आघाडीचे उद्धव साहेबांचा उमेदवार सुभाष भोईर यांना मशालीवर बटन दाबून विधानसभेत पाठवायचं.
एकूणच तुम्ही तर आधीपासून इथे सक्रिय आहातच, पण मात्र या सगळ्या ज्या मागील राजकारणाचाही फायदा होणार आहे असं तुम्हाला वाटतंय निश्चित?
हो, नाही, नक्कीच ना. आता त्यांची स्पर्धा 2 आणि 3 वर सुरू आहे, दुसरा कोणाने इथे 1 नंबरची आघाडी पहिलीच आम्ही लोकांमध्ये जाऊन घेतलेली आहे, मतदारांमध्ये जाऊन घेतले आणि लोकांनी पसंती दिली आहे, अबकी बार सुभाष भोईर. त्यामुळे ह्या ठिकाणी लोकांनी ठरवलेला उमेदवार निवडून कधी येत असतो आणि तो पसंती सुभाष भोईरच्या मशालीला दिलेली आहे. आणि मशाल जिथे जिथे अंधार झालाय, जिथे जिथे अन्याय झालाय, तिथे ही मशाल जाऊन पेटणार आहे. आणि ही संपूर्ण मशाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो अंधकार पसरलेला तो उजेडामध्ये नेण्याचं काम ही मशाल करणार आहे, असं मला या ठिकाणी सांगा. नाही, सर्वच मतदारांना आता जसं प्रकाश म्हात्रे यांनी सांगितलंय आपल्याला का मतदारांनी जास्तीत जास्त मतदानाला उतरलं पाहिजे. आजूबाजूच्या आपल्या लोकांना सुद्धा सांगितलं पाहिजे, सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये मतदान झालं पाहिजे. आणि ते मतदान करताना माझं मतदान हे 4 नंबरला आहे आणि 4 नंबरवर बटन दाबून मशालीला मतदान करून मला 1 नंबरला पाठवायचं आहे, अशा प्रकारचं मी सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन करतो.
तर मंडळी, हे होते आपल्यासोबत कल्याण ग्रामीणचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सुभाष गणू भोईरजी आणि त्यांनी अतिशय चांगला मुद्दा मांडला की वॉटर मीटर आणि गटर ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत किंवा समस्या आहेत ह्या मार्गी लावणं फार गरजेचं आहे आणि मला वाटतं आजही त्या कल्याण ग्रामीणमध्ये जास्तीत जास्त पाहायला मिळत आहेत. तर त्यासाठी सर पहिले कार्यरत राहणार आहेत आणि एकूणच आपण पाहायला गेलं तर कल्याण ग्रामीणचा जास्तीत जास्त कसा विकास साधला जाईल, जो विकास थांबला गेलेला आहे त्याला चालना कशी दिली जाईल, याविषयी त्यांनी आपलं मत पोलीस माझाशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.